राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. दहावा मैल येथील दोन मद्यविक्रेत्यांचे परवाने निलंबित असताना मद्यविक्री कोणाच्या आशीर्वादाने व पाठिंबाने चालली आहे, असा स्थानिकांचा आरोप. मद्यविक्रीसाठीच्या नियमावलीचे पालन न करणाऱ्या तसेच मद्यविक्रीबाबतचे रेकॉर्ड सादर न करू शकणाऱ्या हॉटेल चालकांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाईचा बडगा उगारला आहे. ओझर शिवारातील दहावा मैल येथील दोन हॉटेल्सवर कारवाई करून त्यांचा परवाना 15 दिवसांसाठी निलंबित करण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग काम करतो. या विभागाच्या निरीक्षकांच्या दोन वेगवेगळ्या पथकांकडून दहावा मैल परिसरातील हॉटेल the kicker व अभिजित रेस्टो बारची पाहणी करण्यात आली. यावेळी पथकांना अनेक त्रुटी आढळून आल्या. पथकांना हॉटेल किकरचे परवाना संबंधित परवानाधारक FLR3, FLR3 नोंदवह्या निरीक्षणकामी सादर करू शकले नाहीत. याशिवाय तेथे उपस्थित व्यक्तींचे नोकरनामे देखील सादर केले नाहीत. हॉटेल the किकरचा परवाना लता कमोद यांच्या नावे असून कॅश मेमो व शेरे पुस्तिका सादर केल्या नाहीत. संबंधित दोन्ही हॉटेलच्या मंजूर नकाशात मद्यविक्री ही परमिट करणे आवश्यक असताना रेस्टॉरंटमध्ये काउंटर लावून सीलबंद बाटलीतून मद्यविक्री होत असल्याचे तसेच किचन रेस्टॉरंट कार्यान्वित नसल्याचे आढळून आले. हॉटेल अभिजित रेस्टो बार येथे देखील अनियमितता आढळून आली. कामगारांचे नोकरनामे, कॅश मेमो, शिरेपुस्तिका सादर न करणे, विक्री परवाना मद्यविक्री करणे, हॉटेलच्या दर्शनी भागात परवान्याचा माहिती फलक न लावण्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सटाणा येथील भरारी पथकाला आढळून आले आहे. अभिषेक निगळ यांचे हे हॉटेल असून त्यांचा परवाना देखील 15 दिवसांसाठी निलंबित करण्यात आल्याची माहिती अधीक्षक शशिकांत गर्जे यांनी दिली. परवाने निलंबित असताना कोणाच्या पाठबळावर मद्यविक्रीची दुकाने सुरू आहेत? राज्य उत्पादन शुल्काचे आदेश जुगारून दहावा मैल येथे दोन्ही दारू दुकाने कशी सुरू आहेत, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.
दिनांक 22 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क आयोगाने दहावा मैल, ओझर हद्दीतील दहावा मैल परिसरात दोन हॉटेल्सवर कारवाई करण्यात आली. काल कारवाई झाल्यानंतर परवाने 15 दिवसासाठी निलंबित झाल्यानंतरही आज त्यांची राजरोसपणे बेकायदेशीररित्या मद्यविक्री ही सुरू होती. त्यानंतर आम्ही कायदेशीर राज्य उत्पादन शुल्क आयोगाला ईमेल व अथवा फोनद्वारे कळवण्यात आले. त्यानंतर त्यांनी येऊन कारवाई सध्या त्यांची चालू आहे. तर एवढं सांगायचं एवढंच आहे की परवाने राज्य उत्पादन शुल्क आयोगाने परवाने रद्द केलेले असतानाही पण माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा आहे की यांचे कोणाच्या आदेशानुसार यांची बेकायदेशीररित्या मद्यविक्री एवढं धामधूमधाम याच्यात चालू होती. दहावा मैलला वाहतुकीला प्रचंड प्रमाणात अडथळे, अनेक बाकीच्या अनेक समस्यांना असतानाही त्यांची बेकायदेशीररित्या कोणाच्या आशीर्वादाने मद्यविक्री चालू होती, याची खुलासा जिल्हाधिकाऱ्यांनी करावा. 30 सेकंद झालं का?